नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून वाटत असेल की ही कुठली रेसिपी आहे, तर सांगते. ही आहे कच्च्या तांदळापासून रेसिपी. तर 1 कप कच्च्या तांदळापासून आणि अगदी घरातील काही मोजक्या साहित्यात बनलेली ही रेसिपी आहे. याला तुम्ही कच्च्या तांदळापासून मिठाई पण बोलू शकता किंवा कच्च्या तांदळापासून गोडाचा पदार्थ पण बोलू शकता. खूप सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला जेव्हा कधी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही अगदी 10 मिनिटात ही रेसिपी बनवू शकता आणि खाऊ शकता. किंवा कुठलाही सण असेल तर तुम्हाला काही गोड बनवायचं असेल तर तुम्ही हा गोडाचा पदार्थ नक्कीच बनवून खाऊ शकता. तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर हा गोडाचा पदार्थ पारंपारिक रेसिपी बनवायला घेऊया. इथे काय करायचं, एका बाउलमध्ये मी ना 1 तासाआधी हे तांदूळ भिजू घातले होते. एक वाटी तांदूळ आहेत, म्हणजे 1 कप पण बोलू शकता. तुमच्या घरातील तुम्ही कुठलंही एखादं भांडं घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही माप घेऊ शकता. तर मी ते 1 कप तांदूळ 2-3 पाण्याने धुवून 1 तासासाठी भिजत ठेवले होते. आणि आता मी ना याला काय करत आहे, याचं पाणी काढून टाकलं आहे आणि हे सर्व तांदूळ आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि याच्यात काही घरातील मोजकं साहित्य आपल्याला आता घ्यायचं आहे. तर व्हिडिओ बघा. आता इथे काय करायचं आहे, मी ना पाऊण वाटी सुका नारळाचा किस घेतलेला आहे. तुम्ही ओला नारळाचा किसही घेऊ शकता. पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे 3 चम्मच दही. तुम्ही 3 चम्मच साखर, 3 चम्मच नारळाचा किस आणि 3 चम्मच दही अशा प्रकारे पण मेजरमेंट करू शकता. आणि इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. या दुधामध्ये मी ना थोडीशी हळद टाकून घेतली आहे, कारण याला आणायचा आहे पिवळा कलर. आता आपल्याला इथे फूड कलर नाही वापरायचा आहे. जर तुम्हाला फूड कलर टाकायचा असेल तर तुम्ही फूड कलरही टाकू शकता, येलो फूड कलर. पण मला ना एकदम हेल्दी रेसिपी बनवायची आहे ही, म्हणून मी याच्यात फूड कलर न वापरता मी हळद टाकणार आहे आणि हळदीने याला मी पिवळा कलर आणणार आहे. तर मी अर्ध्या वाटी दुधामध्ये मी चिमूटभर हळद टाकून घेतली होती आणि हे मिश्रण आता मी वाटून घेतलं आहे. मिक्सरला फिरून घ्यायचं आणि स्मूथ मिश्रण वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटल्यानंतर याच्यात चिमूटभर खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि 1 चम्मच तूप टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता याच्यात खायचा सोडा टाकल्यामुळे ना हे छान फुगणार आहे मिश्रण. याला बबल्स यायला चालू झालेले आहेत, बघू शकता. त्याला रेस्टला वगैरे काही ठेवायचं नाही आपल्याला, तर डायरेक्ट याला बनवून घ्यायचं आहे. आता इथे ना मी चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये मी या वाट्या घेतल्या. तुमच्या घरी अशा प्रकारे वाट्या असतील तर तुम्ही त्या घेऊ शकता किंवा छोट्या मोठ्या वाट्याही घेऊ शकता. आता या वाटीमध्येच आपल्याला ही मिठाई बनवायची आहे आणि वाटीमध्येच खायची आहे. तर जास्त भांड्याचा पसारा पण न पडता तुम्ही कमीत कमी भांड्यात ही मिठाई बनवू शकता. आता या वाट्यामध्ये ना अर्धी अर्धी वाटी आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण फुगणार आहे म्हणून आपल्याला अर्धीच वाटी टाकायची आहे. आता सगळ्या वाटीत मी सेम टाकत आहे, सेम म्हणजे सारखंच प्रमाण टाकत आहे.
आता इथे ना मी पहिलेच गॅसवर एक टोपामध्ये पाणी गरम होण्यासाठी मी ठेवलं आहे आणि ते गरम पाणी थोडं करून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर ही चाळणी टोपावर ठेवायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला साईडला दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 2 कप दूध घेतलं आहे आणि थोड्या दुधात परत मी थोडीशी हळद घेतली आहे पिवळा कलर आणण्यासाठी आणि हे दूध मी याच्यात टाकून घेतलं आहे. 2 चमच साखर आणि 2 इलायची आपल्याला याच्यात फोडून टाकून घ्यायची आहे. तुम्ही इलायची पावडरही टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसरही टाकू शकता. आता इथे मी 2 चमच साखर टाकली आहे, कारण आपण पहिले पण साखर जेव्हा ते तांदूळ वाटत होतो तेव्हा पण टाकून घेतली होती. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही याच्यात 3-4 चमच साखर टाकू शकता. आता याला ना छान शिजून घ्यायचं या दुधाला. आता या दुधाला मी शिजून घेत आहे. आता हे दूध शिजेपर्यंत तिकडे ना साईडच्या गॅसवर आपण जे तांदळाचं मिश्रण वाट्यात टाकून ठेवलं होतं ना ते पण वाफेवर शिजत आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. आणि तुम्हाला जर कधी गोड खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि खा. आता इथे साईडला दूध गरम होत आहे. ते दुधासाठी दूध जिथं गरम होत आहे ना तिथं मी गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. स्लो गॅसवर ते दूध उकळत आहे तिकडे आणि इकडे आता हा गोडाचा पदार्थ शिजून रेडी झालेला आहे. आता याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर एका ताटात घ्यायचं आहे आपल्याला या वाट्या काढून. मी पहिले 4 करून घेतले होते आणि नंतर थोडं मिश्रण बाकी होतं त्यामध्ये मी 2 करून घेतले नंतर. तर अशा प्रकारे एका कपामध्ये 1 कप तांदूळामध्ये हे 6 वाट्या एवढं झालेलं आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही तांदळाचं प्रमाण थोडं जास्त घेऊ शकता. आता इथे दूध पण शिजलेलं आहे हे. आता आपल्याला हे दूध ना या वाट्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता जे आपण तांदळाचं मिश्रण टाकून ह्या वाट्यामध्ये वाफवून घेतलं आहे ना तर ते फुगलेलं आहे छान. तुम्हाला मी काढून दाखवते कशा प्रकारे फुगलं आहे. तर तुम्ही या मिठाईला कुठलं नाव देऊ शकता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मी त्याला कच्च्या तांदळापासून मिठाई किंवा गोडाचा पदार्थ असंच बोलणार आहे. बघू शकता की किती छान फुगलं आहे आणि वाटीपासून अलगद सेपरेट होत आहे. आता याच्यावर पळी पळी आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे दूध घेतलं आहे ना, म्हणजे 2 कप घेतले ना एवढ्यासाठी तेवढं माप पुरेसं आहे. तुम्हाला जर जास्त दूध जर याच्यात लागत असेल तर तुम्ही थोडं जास्त दूधही शिजताना थोडं जास्त दूध घेऊ शकता. आता याच्यावर जी साय आलेली आहे ना ती पण टाकून घ्यायची, त्याने पण वेगळीच चव लागते, छान टेस्ट येते याला. आता आपण याच्यात ना फूड कलर न वापरता हळद वापरलेली आहे, म्हणून हे मध्ये मध्ये थोडंसं लाल दिसत आहे वापल्यानंतर.
तुम्हाला जर फूड कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर केसर असेल तर तुम्ही केसर दुधात थोडं मिक्स करायचं आहे आणि जे आपण तांदूळ वाटून घेतो ना तेव्हा त्यामध्ये वाटून घ्यायचं, मग असा पिवळा कलर येतो. जर तुमच्याकडं नसल केसर आणि तुम्हाला फूड कलर पण वापरायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडीशी हळद घेऊ शकता, त्याने खूप छान पिवळा कलर येतो आणि हेल्दी पण असतं. तर खूप सोपी रेसिपी आहे. तर इथे खाण्यासाठी रेडी झालेली आहे आपली ही मिठाई, कच्च्या तांदळापासून मिठाई. नवीन रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी तुम्हाला याला ना चम्मचने घेऊन दाखवत आहे. बघू शकता किती स्मूथ झालेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळते, खूप टेस्टी झालेली आहे. आता याच्यावर मी थोडेसे ना बदाम कापून टाकलेले आहे. तुम्ही पिस्ता, काजू हेही टाकू शकता किंवा केसरही ठेवू शकता, एक एक धागा किंवा दोन दोन धागे. तर माझी रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. एक वाटी कच्च्या तांदळापासून हा गोडाचा पदार्थ किंवा मिठाई. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.